गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास गप्पा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. Multi Skill या उपक्रमांतर्गत ॲग्री या विषयावर आज आपण गहू या पिकाची याबाबतची माहिती पाहणार आहोत. गहू हे नोव्हेंबर ते फेब्रुवारी मार्च या 4 ते 5 महिन्यामध्ये रब्बी हंगामात घेतलं जाणारं एक पीक आहे, धान्य पीक आहे. या पिकासाठी आपण साधारणपणे दिवाळीच्या नंतर शेतीची मशागत करून जमीन तयार करतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकत असाल तर हे आपण वाफे पद्धतीनं पेरणी केलेली आहे. यासाठी आपण महाबीजचं फुले समाधान हे बियाणं वापरलेलं आहे, शासकीय बियाणं 50% अनुदान. आणि साधारणपणे एक 3 आठवड्यानंतर आपण त्या पिकाची भांगलण करून एक परवा दिवशी आपण पाणी त्याला दिलेलं आहे, वाफ्याने पाणी दिलेलं आहे. आणि याच्याबरोबर एक 10 किलो युरिया आणि झिंक सल्फेट नावाचं एक कोटिंगसाठी सपोर्टिंग आपण रासायनिक वापरलेलं आहे. खूप छान असं हे गव्हाचं पीक आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल तर आपण म्हणजे त्याची उगवण क्षमता बघू शकता आपण त्या बियाणाची, खूप सुंदर असं आलेलं आहे. आता आपला जास्तीत जास्त भर हा कमीत कमी रासायनिक खतांचा वापर यावर असतो. याच शेतीसाठी आपण 2 ट्रॉली शेणखत वापरलेलं आहे. त्यानंतर पावसाळ्यात आपण सोयाबीन हे पीक घेतलं होतं आणि आता आपण गहू. तर साधारणपणे हा आपला 10 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि सध्या अंदाज सगळा पाहता आपण एक 4 ते 5 क्विंटल गहू यातून उत्पादित होऊ शकतो. खूप छान पद्धतीने अशी उगवण झालेली आहे. याची मशागत महत्त्वाची काय आहे तर आपण एक भांगलण जी महत्त्वाची दिलेली आहे. यानंतर आपण दर 15 दिवसांनी कोळपणी करून त्यात कसं तण वगैरे येणार नाही याची दक्षता घेणार आहोत. तसेच पाणी आपण साधारणपणे दर 12 ते 13 दिवसांनी पाण्याची पाळ्या आपण देणार, अशा एक 7 पाळ्या तरी आपल्याला पाण्याच्या द्याव्या लागतील. आणि त्यानंतर मग आपलं पीक हे साधारण मार्चच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये आपल्याला ते पीक कापणीसाठी तयार होईल. तर खूप छान अशा पद्धतीनं आपण जर काळजी घेतली पिकाची तर निश्चितपणे उत्पन्न हे मिळेलच. जसं शेतीमध्ये किंवा आपल्या अभ्यासामध्ये सगळीकडेच आपण जर दररोज व्यवस्थितपणे लक्ष देऊन जर काळजी घेतली तर आपण नक्की यशस्वी होऊ. या पिकाच्या माध्यमातून आपण एकच समजून घेऊ की जे तण आहे, जसं शेतीमध्ये पिकामध्ये असणारं तण जसं बाजूला काढणं वेळोवेळी आवश्यक असतं, तसेच आपल्या मनातसुद्धा अभ्यासापासून परावृत्त करणारे जे विचार आहेत ते बाजूला काढणं आपण वेळोवेळी गरजेचं आहे. त्यासाठी स्वप्रेरणा आपल्याला मिळणं आवश्यक आहे. हे निसर्ग आपणास खूप शिकवत असतो आणि आजच्या या पिकाच्या माध्यमातून जर आपलं खूप सुंदर असं पीक आलेलं आहे. अक्षरशः पावसाळ्यात पाहिलं तर यावर्षी पावसामुळं कमरे एवढं गवत याच शेतात आपल्या वाढलेलं होतं. खूप वाईट वाटलं होतं त्यावेळी, पण एक महिना दोन महिन्यात आपण स्वतः चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन कष्ट करून पाहिलं तर खूप सुंदर असं कायापालट या शेतीचा होतं दिसून येतोय. आपल्या पण आयुष्यात असंच आपण वाईट विचार किंवा वाईट बाबी यापासून दूर राहिलं आणि अभ्यासातल्या अडथळ्यांवर मात केली तर निश्चितपणे आपणही यशस्वी होऊ शकतो. तर आज या पिकाच्या माध्यमातून आपल्याशी सुसंवाद साधता आला. नंतर असंच एखाद्या पिकाच्या बाबतीत किंवा एखादी गोष्ट जाणवली तर नक्कीच आपल्याशी संवाद साधेन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.